नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व अ, आमच्या शेतकरी बांधवाचे स्वागत आहे. आज मी आलेलो आहे फुल बाजारला. आता वाजलेले आहेत सकाळचे सहा वाजून चोवीस मिनिटं. आज तारीख आहे वीस जून दोन हजार चोवीस. वाज आहे वार आहे गुरुवार, साईबाबांचा वार आहे, जे सर्व धर्म समभाव सर्व लोकांना मानायचे. त्यामुळे आमच्याबरोबर आज आहे आमच्याबरोबर रफिक चाचा आणि आमच्याबरोबर आहे दंडवते दादा, ज्यांचा हा स्टॉल आहे.
नमस्कार.
त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत आता फुलांचे रेट्स काय चालू आहे, मा- भाव बाजार भाव काय आहे, भाव वाढला आहे की भाव चढला आहे की भाव उतरला आहे आणि सध्याचे रेट्स काय आहे. दादा, जिप्सो पासून सुरुवात करू. जिप्सो काय भाव चालू आहे?
सध्या दोनशे रुपये चालू आहे.
हा, किती?
दोन दोनशे पर बंडल.
दोनशे रुपये. ब म्हणजे हा जून सीझन आहे, थोडा स्लॅक आहे म्हणता येईल.
स्लॅक आहे थोडा स्लॅक, बरोबर, राईट राईट.
ओके. आणि कुठून येतो हा मॉल?
हा इथं लोकलच आहे, लोकलच आहे.
लोकलच आहे. तुम्ही व्यापारी का शेतकरी?
व्या न व्यापारी व्या व्या
व्यापारी. बघा जिप्सो बघा, चांगला क्वालिटीचा माल आहे, दोनशे रुपये चालू आहे. आणि हा हायेस्ट तुम्ही या सीझन मध्ये किती रुपये विकलाय?
सात नऊशे रुपये, नऊशे रुपये.
नऊशे रुपये विकलाय. माय गॉड, कधी?
अं, तुमचं सांगतो मार्च एप्रिल.
मार्च एप्रिल मध्ये नऊशे रुपयाला जो गेलेला हा जो भाव आहे तो आता सध्या चालू आहे दोनशे रुपये.
नऊशे रुपयाला हा बंडल जातो. हो, नऊ सध्या.
आणि हे आपण याच्यात बघू शकतो आपण हे जरबेरा.
हे जरबेरा, जरबेरा सध्या चाळीस रुपये चालू आहे, कमी चालू आहे, लोच चालू आहे आता या- आता.
जरबेरा काय भाव आहे? ते पण कमीच चालू आहे, म्हणजे लोएस्ट चालू आहे, सर्वात लोएस्ट मार्केट म्हणता येईल. व आपण व्हरायटी ऑफ गुलाब बघू इथे.
गुलाब तो शं- शंभर रुपये,
गुलाबाचा काय भाव आहे? शंभर रुपये, फक्त शंभर रुपये चालू आहे. तो हायेस्ट किती विकला होता?
अडीचशे रुपये.
बाप रे. आणि डिफरंट टाइप्स ऑफ ऑर्चिड्स आहे बघा.
ऑर्किड्स आहे.
ऑर्किड्स बघा किती सुंदर सुंदर आहेत.
हा सध्या तीनशे रुपये आहे, सीझनला चारशे रुपये असतो.
त्याचा काय भाव आहे? ओके, किती सुंदर आहे बघा. आणि खूप मेहनत लागते याला बनवायला. हे कुठून येतात?
हे अ, पु- पुण्यावर येतं, इथं लोकलला पण आहे.
क्या बात आहे, बघू शकतो तुम्ही. आणि किती दिवस राहत आहे?
हे पंधरा दिवस, पंधरा दिवस.
पंधरा दिवस राहतात. आणि कुठे कुठे युज करतोय तो हे डेकोरेशन मध्ये?
डेकोरेशन मध्ये, अ, लग्नामध्ये यूज करतात, स्टेज स्टेज डेकोरेशन.
जसं आता लग्न सराई चालू होईल तसा याचा भाव वाढेल.
बरोबर, राईट राईट.
आणि दादा, जर इथे हे सर्व होलसेल मार्केट आहे, जर इथे यायचं असेल तर कसं यायचं सांगा?
होलसेल. कोणी यायचं असेल तर म्हणजे पत्ता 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 का कुणाला सांगितलं भाजी मार्केट, फुल मार्केट तरी कोणी सांगू शकेल.
फुल बाजार. आणि हा व्यवसाय करणारे आपल्या मार्केटमध्ये किती लोक आहेत सध्या?
सध्या इथं पाच जण आहे, पाच जण.
पाच जण आहात तुम्ही.
आरोग्यशाला रुग्णालयासमोर.
क्या बात आहे. आरोग्य शाळेच्या एक्झॅक्टली समोर या दादांचा स्टॉल आहे, रुग्णालय म्हणता येईल आपल्याला एक्झॅक्टली समोर.
रुग्णालय.
आणि यांचं नाव आहे दंडवते दादा.
हा, दंडवते फ्लावर्स.
जर तुम्हाला होलसेलमध्ये जर फुलं हवे असतील तर इथे येऊ शकतात.
आणि
आपण ताईंशी विचारू अं, आणि बघू शकता. ताई, तुम्ही कोण यांच्या?
विशेष.
क्या बात आहे. सो संसाराचा जो गाडा असतो म्हणतात, दो चार पहिये की गाडी जो बोलते हैं, दो पहिये की गाडी बोलते इसको ऍक्च्युअली संसार, कारण की नवरा आणि बायको तसेच या अं, हिमतीने त्यांच्या समोर उभे आहेत. खरंच कौतुक वाटतं मला. काय नाव आपलं?
छाया दंडवते.
छाया दंडवते. कुठे राहिला?
इंदिरानगर.
रोज तुम्ही किती वाजता इथे येत्या?
चारला.
चार
पहाटे चार वाजता. किती वाजता उठतात मग? झोपता की नाही?
साडे साडेतीनला
पावणे चार, साडेतीन.
<laughs> आणि माल केव्हा कलेक्ट करता?
येतो. संध्याकाळी.
म्हणजे संध्याकाळी माल कलेक्ट करून पावणे चार, चार वाजता तुमचं दुकान लागलेलं असतं.
लागले.
चार ते किती?
दहा वाजे.
दहा वाजेपर्यंत.
क्या बात आहे. कष्टाला तुमच्या सलाम आहे. दहा वाजेनंतर काय करता?
दहा वाजेनंतर मग घरी जातो, आंघोळी करून जेवून झोपून घेतो संध्याकाळी.
<laughs> जब सब दुनिया काम करती है, आप सोते हो.
सकाळी परत रोज संध्याकाळचं काम.
कार्नेशन आहे का फ्लॉवर?
कार्नेशन
या बात.
आपल्याकडे सगळे फुलं असतात.
नाही का नाही.
आपलं
ऑफ ऑफ
चाचा,
शोरूम पण आहे
सीझन आहे.
चाचा, क्या काय म्हणणार तुम्ही यांच्या कष्टाला पण?
इंदिरानगरला.
ते खूप मस्त आहे आणि निसर्ग आहे, हे जास्त महत्वाचं आहे. आणि हे सर्व मोस्ट हे सर्व गोष्टी पॉली हाऊसमध्ये होतात.
बरोबर.
हा सगळं राईट.
आणि हे जर हे जे चायनीज डक फ्लावर, वेगळे वेगळे व्हरायटी असतात आणि ते खूप सुंदर दिसतात आणि त्याला पॉली हाऊसमध्येच तयार होतात.
हा, येस. हे जे चाचा जे आहेत,
पॉली आणि किंवा नेट नेट हाऊस पाहिजे कमीत कमी.
येस येस,
ओपनमध्ये ते करत नाही.
नाही, ओपनचा मालच नाही.
मला
काकांचा खूप एक्सपिरियन्स आहे, प्रचंड अभ्यास आहे या क्षेत्रातला. He is actually M S C agri M two and food technology and having a gold medalist and he is running only seventy five.
and food technology.
खूप तरुण चाचा आहे, मित्र आहे, तरुण मित्र आहे माझे. आणि खरंच मला I am blessed I am having such a types of friends. आणि खरंच thank you काका, तुम्ही आलात वेळात वेळ काढून आज, धन्यवाद. पर्पल ही आहे निशिगंधा.
निशिगंध.
बघा, निशिगंधा एवढी म्हणजे ताजी आहे की त्याच्यात बघा अं, मधमाशा पण असतात, त्याच्यावरून तुम्हाला समजू शकतं किती ताजी आहे.
मधमाश.
दादा, काय चालू आहे भाव सध्या निशिगंधा?
एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो. सो भाव सध्या स्टेबल आहे असं म्हणता येईल आणि कम- जास्त कमी पण नाही आहे, जास्त जा- अं, वाढीव पण नाही आहे. एक साधारण कमीत कमी एकशे वीस पर्यंत गेलेला मला आठवतो, बरोबर?
हो.
आणि जास्तीत जास्त
एकशे साठ आता सध्या चालू आहे.
नाही, पण जास्तीत जास्त किती गेलेला आहे आतापर्यंत?
पाच
हा, दोनशे रुपये जास्तीत जास्त दोनशे. सो मिडललाच आहे भाव असं म्हणता येईल. आणि पर्पल काय भाव चालू आहे?
पर्पल एकशे वीस रुपये.
आणि
एकशे चाळीस, एकशे वीस रुपये फायनल. चार किलो भरणे काय ना? एकशे वीस रुपये किलोला, एकशे वीस रुपये.
शेवंती एकशे वीस रुपये किलो असा भाव चालू आहे. शेवंती एकशे वीस चा आजचा भाव आहे. पर्पल भाव चालू आहे एकशे वीस, शेवंती एकशे वीस.
एकशे वीस.
आणि ही चालू आहे गुलछडी म्हणतात त्याला, अं, ती चालू आहे एकशे साठ रुपये. आपल्या बरोबर आहेत दत्ता भाऊ. यांचा जर तुम्हाला जर अं, ही फुलं हवी असतील तर तुम्ही येऊ शकता फुल बाजारात. आणि फुल बाजारात कुठे यायचं एक्झॅक्टली?
भाजी मार्केटच्या बाहेर.
भाजी बाहेरच्या बाहेरच ते स्टॉल लावतात, या आणि यांच्याकडून तुम्ही होलसेलने माल घेऊ शकता. धन्यवाद.
ते हे नाही
तुमची बायको नाराज असेल तर त्याच्यासाठी एक चांगलं सोल्युशन आहे, हे घेऊन जा आणि <laughs> तिचे नाराजी दूर करा.
हा बघ, मस्त नाही फोटो घे.
काय काय भाव आहे
हे खूप छान, खूप छान.
काका? घेऊन जाणार का तुम्ही?
नाही, मी नाही घेऊन जाणार.
बरं बरं,
हे मोगऱ्याचे आहे, खूप सुगंधी आहे आणि याचं रात्रभर सुगंध येतं.
येस,
चला, thank you.
धन्यवाद.
सर्वात प्रसिद्ध आणि जास्त प्रमाणात वापरलं जाणारं फूल आहे आपल्या समोर आता झेंडू. झेंडूचे भाव काय चालू आहे दादा?
साडे पाचशे रुपये, साडेचारशे.
पाचशे रुपये.
हो,
आणि हे
कोणाचे? हो हो घेतले.
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. साधारण किती किलो येतात याच्यात?
चार किलो.
चार किलो.
चार किलो. वा, म्हणजे ते एक साधारण एकशे दहा एकशे वीस रुपये किलो चालू आहे, बरोबर ना? कुठले तुम्ही?
सुक्याना मखमलाबाद रोड.
तुम्ही व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहात. ओके.
शेतकरी आहे काय?
तुम्ही स्वतः शेतकरी आहे. अच्छा, तुमचा माल आहे स्वतः.
आम्ही त्यांच्याकडनं घेतो.
हो हो हो, क्या बात आहे. दादा, कसं आहे, खर्च निघतोय?
आता हो.
हा, खर्च निघतोय. ओके.
भरपूर पैसे होत आहे झेंडूचे.
काय काय
झेंडूचे पैसे होतात
एक महिन्यापासून, दोन महिन्यापासून भरपूर पैसा आहे झेंडू.
आता सध्या
म्हणजे एक साधारण चारशेच्या मागे किती भेटतील शेतकऱ्याला?
हा, शंभर रुपये.
खर्च वजा जाता शेतकऱ्याला किती? शंभर. ठीक आहे म्हणजे.
आता सध्या तेज आहे फुलं.
हा, तेजीत आहे.
आता सध्या तेज आहे.
चला,
थंडी असल्यानं फुलं मार्केटला जास्ती आले का मग भाव कमी राहतात.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, हो, आवक जास्ती.
तो आता कमी असल्यामुळे आवक थोडासा भाव कमी आहे.
हा.
मी त्यांचा शिष्य आहे
धन्यवाद.
अरे वा.
डॉक्टर आणि ते अनिल भट.
तुळस पण असते मार्केटमध्ये विकायला. तुळस काय भाव आहे?
पन्नास रुपये सांगायचे, चाळीस रुपये द्यायचे.
पन्नास रुपये सांगायची आणि चाळीस रुपये द्यायची. क्या बात आहे. किती वाजता आल्यात? चार वाजता आलेले आहेत. आता वाजलेले सात. खरंच बघा किती कष्ट करतात ते लोक. रेग्युलर गुलाब आहे. काय भाव लावलं?
पैतीस रुपये.
पैतीस रुपये. कोणता आहे व्हरायटी?
बोर्डेक्स.
बोर्डेक्स. सो इथे पण काही भाव जाणून घेणार आहोत आपण. दादा, काय लावला शेवंतीचा भाव? एकशे वीस रुपये जो आहे रेग्युलर मार्केटमध्ये जो चालू आहे. आणि हे पर्पल दोघं एकशे वीस चालू आहे. सो मार्केट ओव्हरऑल जर बघितलं तुम्ही, ऑब्झर्व केलं तर सारखेच भाव असतात फुल मार्केटमध्ये. सो शेतकरी बांधवांनो, आजचं मार्केट आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे आणि ज्यांना कोणाला फुलं हवे असतील, आपला व्हिडिओ बघून रेट्स काय चाललेले आहे त्याची तुम्हाला थोडी तरी आयडिया येईल अशी मी आशा करतो. आणि त्याप्रमाणे तुम्ही कॉल घ्याल किंवा तुम्हाला अ, फुलांची विक्री कराय- करायची आहे किंवा खरेदी करायची आहे. अ, शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा आणि तुमच्या शेतमालाला हा योग्य भाव मिळायलाच पाहिजे यासाठी आपलं चॅनल हे कटिबद्ध राहील मी या माध्यमातून ग्वाही देतो. आणि आज आमचे काका आमच्याबरोबर जॉईन झालेले होते, त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि आमचे रियाज भाई हे खूप आम्हाला सपोर्ट करत असतात, त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि या ताईंना ज्या त्यांच्या नवऱ्याबरोबर किंवा पतीबरोबर अ, एक आधारस्तंभ म्हणून उभे आहात, त्यांचे खरंच कौतुक वाटतं मला. अशा लोकांसाठी म- आपलं चॅनल हे सॅल्यूट करतो त्यांना. आणि शेतकरी बांधवांनो, पुढील आप- आपण नव- लवकरात लवकर नवीनच भेट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.